लग्नाची वाट पाहत आहात तर मग लवकरच उरकवा, कारण यावेळेस मुहूर्त फार कमी आहे. तुळशी विवाह झाल्यावर लग्न सराई सुरू होते, पण यंदा मुहूर्त फक्त हाताच्या बोटावर मोजता येईल एवढेच आहेत. सूर्य वृश्चिक राशीत 16 नोव्हेंबरला, पण पहिला मुहूर्त 22 तारखेला. तयारी सुरू करा, कारण सरावच सुरू होणार. कार्तिक शुक्ल एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत म्हणजे 2 ते 5 नोव्हेंबर तुळशी विवाह. त्यानंतर चातुर्मास संपतो आणि लग्न सराई सुरू. पण यंदा कृष्ण त्रयोदशी अमावस्या विलंबित करतात. एरवी लगेच सुरू होणारी लग्नाळ आता 15 दिवस थांबणार. पालक नातेवाईक सावध, मोजक्या मुहूर्तावर बार उडवा. शुक्र अस्त 14 डिसेंबर ते 30 जानेवारी, त्या काळात ब्रेक, पण फेब्रुवारीत पुन्हा धमाल. शुद्ध मुहूर्त लिस्ट नोव्हेंबरमध्ये या डेट्स आहे ज्या तुमच्या स्क्रीनवर दिसत असणार. मग डिसेंबरमध्ये ह्या डेट्स आहे, फेब्रुवारीमध्ये या आहे, मार्चमध्ये या, मग एप्रिलमध्ये 21 ते जुलै 19, 2026पर्यंत सराई. काढीव मुहूर्त आहे डिसेंबर 12, 13, 15, जानेवारी 20, 26, 24, 25, 26. नोव्हेंबर ते जूनपर्यंत मुहूर्त कमी आहे, कारण 2026पासून त्रिखंडक सिंहस्थ राहील. पुढील 2-3 वर्ष असंच. तर मित्रांनो, या सगळ्या डेट्स नीट लक्षात ठेवा आणि लग्नाला विलंब लावू नका. आणि अशा शॉर्टसाठी Bol MHच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.